नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आणखी एक प्रसंग परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरणी वंदन करून त्यांच्याच चरित्रातील पाहणार आहोत. चला तर मग, हरिओम. सावंतवाडीचे सप्रे यांना अग्निहोत्र घेण्याची ओढ लागली. त्यांनी आपली इच्छा महाराजांच्या जवळ व्यक्त केली. महाराजांना त्यांची सर्व माहिती होती. या सर्व परिस्थितीचा अंदाज घेऊन महाराजांनी त्याच वेळी त्यांना म्हणाले, त्यांना सांगितलं की एकंदरीत आपल्याकडे पाहिल्यावर शारीरिक व आर्थिक दृष्टीने अग्निहोत्र चालविणे आपणास कठीण जाईल. सध्या तरी आपण करीत असलेली स्मार्ताग्नी अग्निसेवा आपण तशीच ठेवावी, तीच पुढे न्यावी, तेवढीच अग्निसेवा आपल्याला पुरेशी आहे, असे महाराजांनी सांगितल्यावर सप्रे काहीच बोलले नाहीत. परंतु त्यांच्या मनातील इच्छा मात्र काही सुटत नव्हती. असेच काही दिवस निघून गेले. तथापि पुढे सप्रे यांची इच्छा मात्र मनामध्ये बळावत गेली. असाच एकदा प्रसंग पाहून पुन्हा एकदा सप्रे यांनी महाराजांकडे विषय काढला. तेव्हा सप्रे यांची बलवान इच्छा पाहूनही महाराजांनी तसा निषेधही केला नाही किंवा ते काही बोललेही नाही, शांत राहिले. हीच महाराजांची शांतता म्हणजे संमती समजून सप्रे यांनी अग्निहोत्र घेतले. पण मात्र आजन्म भिक्षा मागून अग्निनारायणाची त्यांनी सेवा केली. तसेच एकदा एकाने महाराजांना स्वतःला उद्देशून प्रश्न केला, महाराज, संन्यासी माणसाने मातोश्रींची भेट घ्यावी व जन्मभूमी पाहावी असे लोक म्हणतात, तेव्हा याचा अभिप्राय आपण काय सांगाल? आम्हाला याच्याबद्दल आपल्याला काय सांगावेसे वाटते? हा प्रश्न ऐकून महाराजांनी त्याबद्दल खुलासा केला. महाराज म्हणाले, संन्याशाने इतर कोणाचंही वंदन करू नये, पण माता दिसल्याबरोबर तिला मात्र वंदन केलेच पाहिजे, नतमस्तक झालेच पाहिजे, पण मुद्दाम मातोश्रींची भेट घेतली पाहिजे असे मात्र नाही. तसेच संन्यास घेतल्यावर जन्मभूमी पाहणे म्हणजे मूळ प्रपंचाधिष्ठान पाहण्यासारखेच आहे व त्यातच लीन होण्यासारखे आहे, असा मुख्य अर्थ त्यात दडलेला आहे आणि हे शास्त्र सांगते. अशा तऱ्हेने महाराजांनी त्यांना उत्तर दिले.
तसं पाहिलं तर साधक उपासना करतो. कित्येक वेळा तो स्वतःच्या विषयीच्या काहीतरी गैरसमजुतीमुळे स्वतःच्याच नादात राहून उपासनेची सर्व कर्मे आचरणात आणत असतो. त्याच्या अंतर्मनात गुणाचीही वाढ होतच असते. असा साधक जसजसा उपासनेच्या मार्गावर पुढे पुढे जात असतो तेव्हा त्याला या आचरणाचा मात्र पश्चाताप होत असतो, कारण त्यालाही ते जाणवत असतं. हे जाणून तो स्वतःहून सच्चित्ताने मात्र नंतर उपासना करायला लागतो. त्यावेळी त्याला ती साधलीही जात नाही. नंतर ज्यावेळी तो शुद्ध चित्ताने गुरुपाशी शरण जाऊन मोकळ्या मनाने सारे काही सांगून टाकतो, त्यावेळेस गुरुची कृपा होऊन कदाचित तो पूर्ण स्थितीलाही जाऊ शकतो, पण तरी तो मुक्त मात्र होत नाही, कारण तो सद्गुरूच्या उपासनेच्या माध्यमातून शिकत असतो, उपासना करत असतो, परंतु स्वतःच्यासाठी स्वतः त्याने असे काहीच केलेले नसते. सद्गुरू ही ती स्थिती जाणत असतात, पण ते साधकाच्या चित्तशुद्धीची वाट पाहत असतात. अशा वेळी जोपर्यंत गुरु अस्तित्वात असतो तोपर्यंत तो साधक त्याच स्थितीत असतो. यासाठी समर्पण भावनेने गुरुपाशी जाणे हे योग्य आहे. तेव्हा सद्गुरू पुढे येऊन अशा साधकास आपला हात पुढे करतो, आपला हात देतो, त्याला जवळ करतो, मार्गक्रमण करायला शिकवतो. कसं आहे ना, आजचे युग हे यांत्रिक युग आहे. माणसाला कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी श्रम घेऊन लवकरात लवकर फलप्राप्ती मिळविण्याच्या ईर्षेकडे त्याचं मन घेऊन जाणारे आहे. मग ते कोणतेही कार्य असो, इथे चित्ताची शुद्धी नको असते, इथे त्याग नको असतो, इथे वैराग्यही नको असतो, परंतु कोणत्या तरी जवळच्या मार्गाने इष्टप्राप्ती व्हावी याचा उतावळेपणा मात्र त्याच्याकडे सतत असतो. ईश्वर प्राप्तीमध्ये सुद्धा जवळच्या मार्गाने अध्यात्म प्राप्ती व्हावी हीच त्याची इच्छा असते. उतावळेपणा, वेळ वाया घालविणे, निष्काळजीपणा, अनावश्यक कामात वेळ खर्च करणे हीच या काळाची जीवनशैली आहे.
आणि म्हणून मग निरनिराळ्या उपासनेचे मार्ग निघाले जातात, शोधले जातात, केले जातात, शिकवणाऱ्या संस्थाही निघतात. परमेश्वराकडे जाणाऱ्या मार्गाचा मोबदलाही घेतला जातो. असे ते केले सर्व जात असते. परंतु हे जे वरवरचे दिसते, दाखवले जाते, केले जाते, हे त्या मार्गाने जाणे नुसतेच अशक्य नाही, तर अशक्याहून अशक्य अशी ही गोष्ट आहे. लक्षात ठेवा, कारण इथे कोणाला पूर्ण समर्पण करण्याची तितकीशी तयारीच नसते. तो प्रापंचिक दशेतील संन्यासी असो, वैरागी असो, सर्वसाधारण व्यक्ती असो, आपले जे जे म्हणून कर्तव्य आहे, जितक्या वासना आहे, आपला प्रपंच, आपले आप्तेष्ट, धन, वैभव, प्रतिष्ठा, मानापमान, यशापयश जे जे म्हणून आपले आहे, जे जे आपले वाटते ते ते त्या शक्तीशी समर्पण करून टाकावयास हवे. हे नुसते शाब्दिक नको बरं का, तर पूर्ण अंतःकरणातून होण्याची गरज आहे. हेच करण्यास बहुअंशी कोणी तयार नसतो. काय आहे, आयुष्यात काही अशा घटनाही घडत असतात की हे सर्व आपल्याला करण्यास भाग पाडतात. तिथे शिकण्याची एक संधी आपल्याला मिळत असते. परंतु हे सर्व करणं फार क्षणिक असतं, काही काळापुरती जमवलं जातं. इथे आपली चिंता, आपली धडपड, आपले प्रयत्न कोणीही थांबवू इच्छित नसतात, कारण आपलाच अभिमान आपल्याला समर्पण करू देत नाही. कितीही साधन करा, कितीही उपासना करा, पण त्या ईश्वर शक्तीला जाणण्यासाठी सर्व समर्पण भावनाच उपयोगी असते. ही समर्पण भावनाच तेथपर्यंत तुम्हाला घेऊन जात असते. लक्षात ठेवा. ठीक आहे, पण म्हणजे साधना करणे किंवा उपासना करणे किंवा अन्य काही करणे हे मात्र चुकीचे नाही. लक्षात आलं? पण त्यात समर्पणाची भावना मात्र हवीच हवी. धीर धरून मनाला समर्पण भावनेकडे घेऊन जावे. यात त्याग नको, वैराग्य नको. इथे हवे असते ते फक्त त्या शक्तीला शरण जाण्याची गरज असते. ही गोष्ट फक्त गुरुच जाणू शकतात.
म्हणून ते आपल्याला काय शक्य होणार आहे हे जाणूनच आपल्या उपासनेचा मार्ग आपल्याला दाखवतात. तो कितीही आपल्याला लांबचा वाटत असला तरी तो आपल्याला तिथवर घेऊन नेणारा असतो, जाणारा असतो. त्यामुळे त्यांचा शब्द प्रमाण मानावा, विश्वास असावा, कारण साधकाची अंतर्शक्ती साधकाला सदैव सांभाळ करीत असते. विश्वास हीच शक्ती असते. लक्षात आलं? असो, इथपर्यंत आता आलो, इथंच थांबू आणि परत भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.